नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय AV9 Express. मित्रांनो, महायुतीला प्रचंड असं बहुमत मिळालं असताना सुद्धा 10-11 दिवस महाराष्ट्रामध्ये सरकार अस्तित्वात येत नाही किंवा प्रचंड जनादेश मिळून सुद्धा राज्यपालांकडं मुख्यमंत्री आणि सरकार स्थापनेचा दावा कोणी दाखल करत नाही. अक्षरशः मुदत संपून गेली. 26 नोव्हेंबरलाच या सगळ्या गोष्टीची मुदत संपली. विधानसभासुद्धा भंग झाली. काळजीवाहू म्हणून एकनाथ शिंदे काम पाहतात ते आणि अनेक प्रकारचे रुसवे फुगवे, अनेक प्रकारचं नाराजी नाट्य किंवा एकनाथ शिंदे काय 2-4 दिवस आजारी झाले, ते त्यांच्या गावी गेले आणि परत गावावरून ठाण्याला आले, परत ते आजारी पडले, ते कोणाला भेटले नाही. अक्षरशः ते आपल्या पक्षातल्याच नेत्यांना, आमदारांना भेटत नव्हते असंही आपण मीडियामध्ये ऐकत होतो. आणि या सगळ्या चर्चा थांबताना दिसत नव्हत्या. आणि सर्वात मोठा पक्ष भारतीय जनता पार्टी, ज्यांच्या 132 जागा, खरं तर उच्चांकी जागा महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांना देऊ केल्या आहे आणि त्या पक्षाकडून सुद्धा केंद्रीय स्तरावर म्हणा किंवा राज्य स्तरावर म्हणा कुठल्या हालचाली आपल्याला पाहायला मिळत नव्हत्या. खरं तर निवडणूक आणि निवडणुकीचा निकाल लागल्याच्या नंतर 1-2 दिवसातच राष्ट्रवादी पक्षाने अजित पवारांना विधिमंडळाचा नेता, गटनेता निवडून टाकला. त्यांची निवड झाली, नियुक्ती झाली. आणि तसंच शिवसेना आणि शिंदे गटाने सुद्धा सर्व आमदारांनी एकनाथ शिंदेंना नेता निवडलं, त्यांना सगळे अधिकार देऊ केले. पण भारतीय जनता पार्टीचं नेता निवड का होत नाही, काही सरप्राईज आहेत का, अशा प्रकारच्या चर्चा आपण बघत होतो. कारण जोपर्यंत पक्षाचा विधिमंडळातला नेता निवड होत नाही तोपर्यंत मुख्यमंत्री किंवा जे काही त्यांना पद मिळणार आहे सरकारमध्ये ते निश्चित होत नाही.
त्याच्यामुळं विधिमंडळाचा नेता निवडीपर्यंत भारतीय जनता पार्टीचा नेमका चेहरा कोण, देवेंद्र फडणवीस आहेत की अन्य कुणी सरप्राईज देणारे, याच्या बाबतीत अनिश्चितता होती. आणि भारतीय जनता पार्टीने जेव्हा विधिमंडळ नेता निवडला आणि एक मताने देवेंद्र फडणवीसांची निवड झाली आणि ह्या सगळ्या गोष्टींवर पडदा पडला, सगळ्या गोष्टी थांबल्या. आता 132 जागा आणि त्यांना एक 5 अजून एक्स्ट्रा बहुमत आहे, त्याच्यामुळे 137 आकड्यापर्यंत भारतीय जनता पार्टी जाते म्हटल्यावर भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री होणारे हे काय कुणी ज्योतिषाने सांगण्याची गरज नाही आहे. तसा संदेश अनेक वेळा केंद्राने पण एकनाथ शिंदेंना दिलाय किंवा अजित पवारांनी सुरुवातीलाच सांगून टाकलं की आमच्या मर्यादा आहे, आम्ही देवेंद्र फडणवीस किंवा भारतीय जनता पार्टीचा जो कोणी मुख्यमंत्री होईल त्याला आमचं समर्थन आहे. राहिला प्रश्न एकनाथ शिंदेंचा, तर ते आजारी होते. त्यांनी 2-3 दिवसांनी पत्रकार परिषदेत घेऊन त्यांनी सांगितलं होतं की आम्ही जे काही भारतीय जनता पार्टीचं केंद्रीय नेतृत्व त्यांनी सांगितलं किंवा त्यांनी कुठला निर्णय घेतला तर आम्ही त्याचं समर्थन करू. आता राहिला प्रश्न पदांचा, तर तो एकत्रित तीन पक्ष बसून घेतील अशी परिस्थिती एकंदरीत आपण महाराष्ट्राची पाहिली. आता हे तीन पक्षांनी मिळून दावा दाखल केला, राज्यपालांकडं सरकार स्थापनेचा दावा दाखल केला. त्याच्यानंतर त्यांनी जी काही पत्रकार परिषद आपण बघितली, मग अगदी देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा अजित पवार असतील यांनी माझ्या नावाचा जो काही प्रस्ताव केला किंवा माझ्या नावचं त्यांनी जे काही समर्थन पत्र राज्यपालांना दिले त्याबद्दल त्यांचे आभार. हा सगळा विषय झालाय. आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होणारे, भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री होणारे, हा विषय फायनल झालाय. फक्त या मंत्रिमंडळामध्ये शिवसेनेचे आणि अजित पवारांचं काय स्थान आहे हा प्रश्न होता. तर अजित पवारांनी अगदी स्वतःच सांगून टाकले की शिंदे साहेबांचं माहीत नाही, पण मी बाकी शपथ घेणार आहे, ते तुम्ही एकदा पाहून घ्या.
क्या आप और अजीत दादा पवार साहब भी कल डिप्टी सीएम से पद की शपथ लेंगे?
अरे भैया, अभी तो कहा, देवेंद्र जी ने भी कहा, मैं भी कह रहा हूँ, रुको थोड़ा, अभी शाम तक रुको, अभी कल शपथ ली है ना.
शाम तक उनका समझ में आएगा.
नहीं,
मैं तो लेने वाला हूँ.
दादा को, अरे भाई, दादा को अनुभव है, दोपहर शाम को भी लेने का और सुबह भी लेने का.
आता या हलक्या फुलक्या विनोदामुळं तिथली जी काही परिस्थिती थोडीफार का होईना तणावपूर्वक, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आता देवेंद्र फडणवीस होणार आहेत, मग ते मंत्रिमंडळात येणार आहेत की नाही, उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतील की नाही, ते कुठल्या पदावर अडून बसले, त्यांना गृहमंत्रीच पद पाहिजे का, या सगळ्या चर्चा याच थोड्याशा हलक्या झाल्या. आणि एकनाथ शिंदेंनी पण सांगितलं, माझ्या पक्षामध्ये माझ्या आमदारांची मिटिंग आहे, मी त्यामध्ये चर्चा करणार आहे आणि चर्चेतून चांगला मार्ग निघेल. आता देवेंद्र फडणवीसांनी पण वर्षा या शासकीय बंगल्यावर जाऊन एकनाथ शिंदेशी या गोष्टीची चर्चा अगोदरच्याच दिवशी केलेली आहे की तुम्ही सरकारमध्ये या, तुम्ही शपथ घ्या, तुमची या सरकारमध्ये फार गरज आहे. आणि मुख्यमंत्री पद हे एक टेक्निकल विषय आहे. बाकी हे जे काही महाराष्ट्रासाठी जे काही व्हिजनरी काम करायचे हा तिघांचाही निर्णय असेल. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे एक दिलाने काम करतील, चांगलं काम करतील आणि महाराष्ट्राला जी काही उंची मिळाली आहे, महाराष्ट्र आज देशामध्ये उद्योगाच्या बाबतीत असेल किंवा इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत असेल, कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीत असेल, सांस्कृतिक एक जडणघडण महाराष्ट्राची झालेली आहे. महाराष्ट्र हा महापुरुषांचा आणि संतांचा, साधू संतांचा प्रदेश आहे आणि इथं ज्या ज्या गोष्टी देशाला आणि राष्ट्राला महाराष्ट्रातून दिशा दिली जाते, अशा प्रदेशाच्या बाबतीत हे तीन पक्ष महाराष्ट्राला परत आणि जसं आहे तसं उंचीवर नेण्याचा प्रयत्न करतील, अशा पद्धतीचं त्यांनी एक ते पत्रकार परिषद घेऊन तिघांनीही सांगितलं. पण एकंदरीत आपल्या लक्षात आलं असेल की या पत्रकार परिषदेमध्ये जे काही विनोदाचं वातावरण झालं, याच्यामुळे जे काही तिथं असलेले जे काही नेते असतील, देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील किंवा अजित पवार असतील, एक वातावरण हलकं झालं. कुठल्याही गोष्टीची चर्चा झाल्यावर चांगला मार्ग निघतो. इथं जेव्हा एखादा 5 वर्ष मुख्यमंत्री राहिलेला माणूस उपमुख्यमंत्री म्हणून आपल्या हाताखाली काम करतो, तर आपण पण ह्या गोष्टीचा इगो बाळगायचा नसतो. शेवटी आपल्याला पक्ष चालवायचा आहे. तुम्ही 2.5 वर्ष मुख्यमंत्री झाले, हे पण तुम्हाला देवेंद्र फडणवीसांनीच तुम्हाला सहकार्य केलेले, भारतीय जनता पार्टीनेच केलेले आणि याची जाणीवसुद्धा ज्या माणसाला आहे तो माणूस नक्की मोठा होतो, हे पण एकनाथ शिंदेंच्या लक्षात आलेले. आणि एकनाथ शिंदेंना यापेक्षाही उंच उडी मारायची आहे किंवा एकनाथ शिंदे काही असं अर्ध्या हळकुंडात पिवळं होऊन किंवा उद्धव ठाकरेंसारखे विचार त्यांचे असे इतके घाणेरडे नाही आहे. त्यांना या महाराष्ट्राची सगळी परिस्थिती माहिती आहे. महाराष्ट्रामध्ये त्यांनी 2.5 वर्षात सुद्धा खूप चांगलं काम केलेलं आहे आणि भविष्यात सुद्धा एकनाथ शिंदे चांगलं काम करतील आणि त्यांचा पक्षसुद्धा जो काही आहे त्याचीसुद्धा चांगली वाढ झालेली आहे. आज जे काही उद्धव ठाकरे किंवा शरद पवार असतील, त्यांचे पक्ष या अक्षरशः त्यांचे वाटोळे झालेले, कारण त्यांनी जे काही बाळासाहेबांचे विचार सोडून दिले, ज्या हिंदुत्वासाठी बाळासाहेबांची अख्खी हयात गेली, काँग्रेसला आपल्या बुटाजवळसुद्धा बाळासाहेबांनी कधी उभं केलं नाही. त्यांचे जे काही वारसदार उद्धव ठाकरे हे काँग्रेसच्या मांडीवर बसले, काँग्रेस बरोबर सत्ता हासिल केली आणि आज ते अक्षरशः हिंदू हृदय सम्राट हे सुद्धा बाळासाहेबांना म्हणू शकत नाही. आता स्वतः तर जनाब झालेच आहे, पण बाळासाहेबांना सुद्धा त्यांनी जनाब पदवी लावायची सोय करून ठेवली. तेव्हा उद्धव ठाकरेंची आणि एकनाथ शिंदेंची बरोबरी होत नाही. उद्धव ठाकरे जरी ब्लड किंवा रक्ताचे वारसदार बाळासाहेबांचे असतील, पण खरे वारसदार हे एकनाथ शिंदेचे. हे एकनाथ शिंदेंनी ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दाखवून दिलं. 40 लोक त्यांच्याबरोबर बंडामध्ये होते, आज 57 लोक त्यांनी निवडून आणले आणि 3 लोकांचा पाठिंबा एकनाथ शिंदेंना आहे. त्याच्यामुळं उद्धव ठाकरेंना जनतेने साफ नाकारले आणि त्यातले त्यात शिवसैनिकांनी आणि बाळासाहेबांचं आणि दिघे साहेबांचे जे काही विचारक किंवा समर्थक होते, या लोकांनी उद्धव ठाकरेंना झिडकारलेलं आहे, लाथाडलेलं आहे, नाकारलेलं आहे.
आता तू बस संजय राऊत आणि तुम्ही. या गोष्टी जास्त दिवस चालत नाही. संजय राऊतांनी पार्टीचा पार खुटा उपटून काढला आणि संजय राऊत आता भविष्यात अक्षरशः या उबाठा शिवसेनेला अक्षरशः तिलांजली देत आहेत की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. पण आता शपथविधी होईल. खरं तर हा शपथविधी जास्त मोठा नाही आहे. या शपथविधी फक्त तीनच लोकांचा आहे, मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री. आणि नंतर जी काही खाते वाटप होईल, नंतर विस्तार होईल. या विस्तारामध्ये ठरलं जाईल की कोणाला कोणतं पद द्यायचे, मुख्यमंत्र्याकडे कोणते खाते ठेवायचे किंवा अजित पवारांना काय द्यायचे किंवा एकनाथ शिंदेंना काय द्यायचे. पण शपथविधी बाकी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील आणि एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतील हे निश्चित झाले. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.